नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे भास्कर जाधव यांच्या संदर्भात. भास्कर जाधव हे शिव उबाठामध्ये नाराज आहे का हा सवाल उपस्थित होतोय. गुहागर मतदारसंघातील चारही सभांना भास्कर जाधव यांची दांडी होती. भास्कररावांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण आलंय. गुहागर विधानसभा मतदारसंघातील चारही सभांना स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी दांडी मारली. घरी पुतण्याची हळद उतरणी असल्याचं कारण सांगत भास्कर जाधव यांनी अनंत गीते यांच्या प्रचार सभेकडे सपशेल पाठ केली. भास्कर जाधव यांच्या अनुपस्थितीमुळे जाधवांच्या नाराजीची पुन्हा एकदा चर्चा होते. नेत्यांच्या नाराजी नाट्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील संभ्रमात आहेत. ऐन निवडणूक काळामध्ये भास्कर जाधवांची नाराजी हा चर्चेचा विषय ठरलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राजेश जाधव हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. राजेश, भास्कर जाधव शिवबाठामध्ये नाराज असल्याच्या चर्चा आता रंगू लागल्यात, अधिकची माहिती.
हा जान्हवी, बरोबर आहे, कारण आता प्रचार शिगेला पोचलेला आहे. दोन्ही ज्या आघाड्या आहेत त्या आपापला प्रचार करत आहेत. भाजपने तर 2 दिवसापासूनच रत्नागिरीमध्ये आपला प्रचाराचा नारळ फोडला. मात्र इथे शिवउबाठाचे जे प्रमुख नेते आहेत आणि इथले गुहागर मतदारसंघाचे जे आमदार आहेत भास्कर जाधव यांच्याबद्दल लोकांमध्ये चर्चा आहे किंवा जनतेमध्ये चर्चा आहे, तर्कवितर्क लावले जात आहेत. त्याचं कारण असं आहे की जे रायगड रत्नागिरी मतदारसंघाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत अनंत गीते यांच्या ज्या 4 सभा झाल्या, एक दापोली झाली, एक खेडमध्ये झाली, एक गुहागरमध्ये झाली आणि आता कालच चिपळूणमध्ये झाली. या चारही सभांना भास्कर जाधव अनुपस्थित होते आणि भास्कर जाधव काही प्रमाणात नाराज होते हे स्पष्ट कधी झालं तर मागच्या महिन्यामध्ये भास्कर जाधवांनी एक पोस्ट केली होती आणि एक भावनिक आपल्या कार्यकर्त्यांना हा साथ घातली होती की मला तुमच्याशी हितगुज साधायचा आहे, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, मला काहीतरी माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचं आहे. त्या बैठकीला किंवा मग त्या सभेला मी स्वतः उपस्थित होती. ते स्पष्टपणे भास्कर जाधवांनी सांगितलेलं आहे की मागच्या वेळेला शिवसेना तेव्हाची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये मला जाणून बुजून डावलण्यात आलं, मला मंत्रिपद देण्यात नाही आलं नाही. त्याचबरोबर आता भविष्यामध्ये आता ही जी निवडणूक येणारी आहे विधानसभेची त्याच्यामध्ये समजा जर महाराष्ट्र राज्य हे शिवबाटा आणि त्यांच्या मित्रपक्षाचं आलं तर तिथेही मला कुठल्या प्रकारचं मंत्रिपद दिलं जाणार नाही हे मला आजही माहित आहे आणि तसं त्यांनी जाहीर सांगितलेलं होतं. आणि त्याचबरोबर इथले जे स्थानिक म्हणजे जिल्ह्याचे प्रमुख आहेत सचिन कदम शिवबाटा गटाचे, त्यांचे त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली होती की हे माझ्या विरुद्ध काम करतात वगैरे असं अनेक त्यांनी त्याच्या विरुद्ध बोललेले होते. त्याचबरोबर दापोलीमध्ये मागच्या वेळेला म्हणजे खेड, माफ करा, खेडमध्ये उद्धव ठाकरे आलेले होते त्यावेळेला खेड.
उद्धव ठाकरेंच्या समोर त्यांनी सांगितलेलं होतं की साहेब तुम्ही आता परत इथे यायची गरज नाही, मी सर्व सांभाळेन, कारण इथे तसंच ते स्टार प्रचारक आहेत शिवउबाठा गटाचे.
जी
मात्र साहेबांनी स्वतः सांगितलं होतं, म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं नाही मी पुन्हा येणार प्रचारामध्ये, कारण उद्धव साहेबांना माहिती आहे कदाचित इथे जे अंतर्गत जे कुरबुडे आहेत त्या चाललेल्या आहेत, अंतर्गत जे कला आहेत ते चालले आहेत, त्यामुळे कुठेतरी ते शांत करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी तिथं जाहीरपणे सांगितलं होतं मी पुन्हा येणार आहे.
जी
मात्र भास्कर जाधव हे अशा स्वभावाचे आहेत की ते स्पष्ट बोलणार आहेत, स्पष्टोक्त आहेत. ते कधीही जर कोणाला त्यांनी म्हणजे स्पष्टपणे जाहीरपणे सांगतात की मला जर कोणाला अंगावर घ्यायचं तर मी स्पष्टपणे अंगावर घेऊ शकतो. मात्र ह्या वेळेला ते कुठल्या प्रकारचं बोलत नाहीत, कारण शिवउबाठा गटाचं संपूर्ण विदर्भाची जी जबाबदारी ती त्यांच्यावर सोपवलेली आहे.
जी
आज आम्ही त्यांची संपर्क साधला असता ते असं म्हणाले की मी विदर्भाकडे माझी जबाबदारी आहे, त्यामुळे मी विदर्भाकडे लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जात आहे. मात्र इथे जनतेमध्ये किंवा मग त्यांचे जे विरोधक, राजकीय विरोधक आहेत त्यांना आयतं कोळीत मिळालं की भास्कर जाधव आतापर्यंत जे लोकसभेचे उमेदवार आहेत अनंत गीते यांच्या 4 सभांना उपस्थित नाहीत, याचा अर्थ काय होतो?
जी
भास्कर जाधव नाराज आहेत का, की भास्कर जाधवांना भविष्यामध्ये कुठल्या तरी अपेक्षा आहे कुठल्या पदाची व काय, यासाठी?
जी जी धन्यवाद राजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. भास्कर जाधव हे शिवबाठामध्ये नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे.